नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Sahitya Sahayog दीपावली व मासिक इंद्रधनुष्य यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय आ. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील स्मृती अखिल भारतीय Marathi कथा स्पर्धेसाठी कथा पाठवण्याचं आवाहन केलेलं आहे. या कथा स्पर्धेचं हे 10वं वर्ष आहे. नवोदित कथाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धा घेण्यात येते. पुरस्कार स्वरूप काय आहे? पहिलं बक्षीस रुपये 3000, मानपत्र व स्मृतिचिन्ह. दुसरं बक्षीस रुपये 2000, मानपत्र व स्मृतिचिन्ह. तिसरं बक्षीस रुपये 1000, मानपत्र व स्मृतिचिन्ह. त्याचप्रमाणे विशेष उल्लेखनीय कथा 3, याच्यात म्हणजे 3 बक्षिसं देणार आहेत, प्रत्येकी 500 रुपये, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह. उत्तेजनार्थ 3 बक्षिसं आहेत, 500 रुपये, मानपत्र व स्मृतिचिन्ह. आणि उत्तेजनार्थ स्थानिक हे 3 बक्षीस आहेत, रुपये 500, मानपत्र व स्मृतिचिन्ह. तर एकूण 12 बक्षिसं ते या कथा स्पर्धेसाठी देणार आहेत. तर आपल्या कथा आपल्याला बाय पोस्ट म्हणजे पोस्टाने किंवा ईमेलनी पाठवायच्या आहेत. ईमेलनी पाठवायचं असेल तर श्रीलिपी किंवा युनिकोड वापरून पाठवायचं आहे. कुठे पाठवायचं आहे त्याचा पत्ता, पोस्टाचा पत्ता, त्याचप्रमाणे ईमेल ID आणि एक संपर्क क्रमांक हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. नियम काय आहेत? कथेसाठी विषयांचं बंधन नाही, पण अश्लील किंवा वादग्रस्त कथा स्वीकारल्या जाणार नाही. परीक्षकांचा निकाल अंतिम राहील. विजेत्यांना निकाल कळवण्यात येईल व वृत्तपत्रात प्रकाशित करण्यात येईल. विजेत्या व अन्य निवडक कथा Sahitya Sahayog Diwali अंकात प्रकाशित होतील. कथेच्या शेवटच्या पानावर आपलं पूर्ण नाव, पत्ता व मोबाईल नंबर लिहिणं आवश्यक आहे. हे यांचे नियम, अटी वगैरे ची माहिती आहे. केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत कथा? तर 15 ऑगस्ट 2025 या तारखेपर्यंत किंवा या तारखेपूर्वी आपल्या कथा या पत्त्यावर पाठवायच्या आहेत.
श्री सुनील इनामदार हे या Diwali अंकाचे संपादक आहेत. तर ही माहिती आहे साहित्य सहयोग Diwali Ank, म्हणजे साहित्य सहयोग दीपावली आणि मासिक इंद्रधनुष्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कथा स्पर्धेबद्दल. तर पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ ऐकून घ्या. काही शंका असतील तर नंबर दिला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून फोन नंबर घेऊन त्याच्यावर तुमचे प्रश्न विचारू शकता. तर खूप शुभेच्छा या कथा स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.